अ, सर, तुम्ही लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर यांच्यासोबत कामं केली, तर त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
अ, काय आता लक्ष्मीकांत बेर्डे म्हटल्यानंतर मी इमोशनल, मी रडतो, मी सगळं होतो. लक्ष्मीकांत सारखा माणूस आयुष्यात आल्यानंतर र- एवढं शिकलो त्याकडून. त्याने म्हणजे कसं करायला राहिलं पाहिजे, कसं काय केलं पाहिजे, प्रोड्युसर आपल्याला किती महत्त्वाचं आहे आणि काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी, व्यवहार कसा सांभाळायचा असतो. आज प्रशांत दामले आणि भरत जाधव ही दोन्ही लोकं आहेत, ते त्याची पॉलिसी फॉलो करतात. आम्ही तुझ्यावाचून करमेना ही एकोणीसशे पंच्याऐंशी साली पहिली फिल्म केली, दामू केंकरेने डिरेक्ट केलेली. त्यामध्ये अशोक सराफ होते, लक्ष्मण बेर्डे होतं, वर्षा उसगावकर, मी. म्हणजे लक्ष्मणकडे एखादं स्क्रिप्ट, आता हिरोकडे जातं ना स्क्रिप्ट पहिला, ते वाचलं त्यांनी एकदा की लक्ष्मण सांगायचा, "अ, तो रोल आहे ना, तो नानाचा रोल तो वाड्या करेल आणि हे पाय, हे हे रोल हेच करणार." असं कर. त्यामुळे आम्ही त्याच्या प्रत्येक फिल्ममध्ये होतो.
हो.
कारण का आमचं ट्युनिंगच एवढं छान होतं.